नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे ही गायत्री जी असते, गायत्री घराच्या बाहेर येते आणि या रणजितला कॉल करते. आता इकडे गायत्रीला समोर तुळस लावलेली दिसते. तर इकडे गायत्री बोलते की मानसीने तुळस लावलेली दिसते. इकडे आता ही गायत्री लगेच या रणजितला कॉल करते आणि आता बोलते की उद्या आता सर्व ह्या जे काही न्यूज आहेत या न्यूज तर सर्वांना मिळणार आहेच, परंतु सर्व पेपर्समध्ये सुद्धा जाहिरात होणार आहे की प्रभूंची लावली वाट, प्रभूंच्या घरी झाली जाळपोळ. हे सर्व आता उद्या तुम्हाला तर माहीत होणारच आहे, परंतु मी आज सांगते असं गायत्री ही या रणजितला बोलते. त्यानंतर तिकडे रणजित बोलतो की जाऊ द्या. तर इकडे आता या गायत्रीने आपल्या माणसाला हाताशी धरून सर्व काही तोंडाला जे काही काळं फासण्यासाठी या माणसांना जे काही पैसे दिलेले असतात हे सर्व या गायत्रीला आठवतं, कारण हा जो काही प्रभूंच्या घरी निषेध झालेला असतो तो सर्व गायत्रीने घडवून आणलेला असतो. तर रणजित लगेच बोलतो की काय हे सर्व तुम्ही घडवून आणलं? त्यावेळेस इकडे ही गायत्री बोलते की हो, मीच घडवून आणलं, कारण तेजसला अडकवलं याचा पुरेपूर फायदा नको का करून घ्यायला मग आपण, असं पण इकडे ही गायत्री जेव्हा रणजितला बोलते त्यावेळेस रणजित तर आपल्या डोक्यालाच हात लावतो. त्यावेळेस इकडे गायत्रीचं हे म्हणणं ऐकतात खूप भडकतो. रणजित बोलतो की अहो तुम्ही हे जे काही केलं ना ते अगदी मूर्खपणा केलेलं आहे, कारण सर्व काही ह्या मानसीने कोर्टामध्ये येऊन सांगितलेलं आहे, घरी तुमच्या काय काय घडलं हे सर्व मानसीने तिथे साक्षमध्ये सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का, तेजसने स्वतःचं वकीलपत्र घेतलंय, ज्या साहेबांनी त्यांना अठ्ठेचाळीस तासांची मुदत पण दिलेली आहे, कारण जे काही प्रभूंना त्रास देण्यासाठी तुम्ही ही स्वतःच्या पायावर एक कुऱ्हाड मारून घेतलेली आहे. आता तेजसने स्वतःच्या हातात जर हे वकीलपत्र घेतलं तर आपल्या हातात काय लागणार आहे मला सांगा ना, असं पण रणजित आता या गायत्रीला बोलतो. तर गायत्री लगेच बोलते की जरी पण स्वतःच्या हातामध्ये तेजसने ते वकीलपत्र घेतलेलं असलं तरी तो लॉकरमध्ये तर आहेच, मग तो हे पुरावे कसे शोधणार सांगा ना मला, असं गायत्री जेव्हा रणजितला बोलते तर रणजित बोलतो की हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, परवा निकाल आहे तोपर्यंत थोडंसं सावधच राहा, असं म्हणत रणजित लगेच फोन कट करून टाकतो. इकडे रणजित आपल्या मनाशी बोलतो की मूर्खबाई आहे एक नंबरची.
शेअर्स योगदानामध्ये
इकडे आता ही मानसी धावत पळत घरी येते.
सौरभ कल्याणने केला प्रतिभा.
मानसी ही घरी येते आणि गायत्रीला बोलते की अहो आज केसचा निकाल नाही लागला, आपल्या तेजसवर जे काही खोटे आरोप लावले होते ते स्वतःचं आता वकीलपत्र तेजसनी घेतलेलं आहे आणि स्वतःच ती आता स्वतःची केस लढणार आहे, असे मानसी खूप खुश होऊन या आपल्या गायत्री मॅडमला सांगते आणि लगेच तुळशी मातेसमोर जाऊन हात जोडते आणि बोलते की खरोखर दरवाजासमोर तू आलीस तुळस आणि माझ्या घरासमोर एक नवी सुरुवात झाली, प्रभू कुटुंबावर असणारे सर्व डाग पुसले जाणार आहे, आणि त्याचे साक्षीदार सर्व प्रभू असणार आहे असं पण मानसी तुळशी मातेसमोर हात जोडत बोलते आणि हे सर्व बघून गायत्रीचा खूप जळफळाट होतो. आता इकडे मानसी या तुळशीचं दर्शन घेते आणि इकडे मावशी आणि काकांना मी पटकन जाऊन सांगते असं गायत्रीला म्हणत आतमध्ये येते आणि सुनंदाला खूप मोठ्याने मावशी म्हणत असा आवाज देते. तेवढ्यात आता इकडे ही गायत्री थोडीशी टेन्शनमध्ये येते. गायत्री बोलते की हिला एवढा कॉन्फिडन्स. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे मानसी दुसऱ्या दिवशी सकाळी छायाजवळ येते. छायाला बोलते की तुम्ही सकाळी नाश्ता कमी केला का, तुम्ही डाएटवर आहेत का? तर छाया बोलते की नाही गं, तू असं काही पण काय बोलते. त्यावेळेस मानसी बोलते की अहो तुम्ही किती तब्येत कमी केली, अगदी गाल पूर्णपणे बसलेत, खूप आतमध्ये गेले छायाताई तुमचे गाल, असे पण इकडे ही मानसी खूप खुश होऊन या छायाला सांगते. तर छाया बोलते की आहे मी डाएटवरच आहे सध्या, कारण तब्येतीची काळजी नको का गं घ्यायला. अहो मी कसं ओळखलं बघा बरं, आता तुम्ही हे ज्यू ज्यूस घ्या आणि हा नाश्ता पण घ्या, चहाऐवजी तुम्ही ज्यूस घ्यायचं, तुमच्यासाठी मी वेगळा नाश्ता पण बनवणार आहे असं पण इकडे ही आपली मानसी या छायाला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे मानसी या छायाशी खूप गोड बोलत असते. त्यानंतर पुन्हा मानसी बोलते की चला तुम्ही एवढं खाऊन घ्या, मी जाते पटकन आतमध्ये. आता इकडे मानसी तो नाश्ता जो काही दिलेला असतो तोही छाया खात असते. मानसीला या छायाकडून थोडंसं सत्य काढून घ्यायचं असतं, त्यामुळे मानसी ही छायाशी खूप गोड बोलत असते आणि पुन्हा विचारते की ओ छाया, ज्यावेळेस मी हॉस्पिटलमध्ये होते त्यावेळेस तुम्ही मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होते त्यावेळेस आमच्या रूममध्ये कुणी गेलेलं बघितलं होतं का हो तुम्ही, असं मानसी जेव्हा छायाला विचारते त्यावेळेस छाया बोलते की नाही, मला नाही सांगता येणार. आता इकडे छायाचं नाश्ता करण्याचं काम सुरू असतं. मानसी या छायाला बोलते की तुम्ही तेजसला पैसे ठेवताना कधी बघितलं होतं का माझ्या रूममध्ये? तर इकडे छाया नाही असं बोलते. आता पुन्हा मानसी विचार करू लागते की नेमकं काय करावं तेच काही कळेना. मला एक म्हणायचं, मानसी या छायाला बोलते की आमच्या प्रभू निवासाच्या लाडक्या सी सी टी व्ही म्हणजे तुम्हीच आहे बरं का. घरामध्ये मला एक सांगा, पैसे दिले नाही, कपाटात नेमकं पैसे कुणी ठेवले असतील ओ छायाताई, असं पण इकडे आता इकडे ही मानसी या छायाला विचारते. तर इकडे छाया लगेच बोलते की अगं तो रुमाल. तेव्हाच इकडे आता इकडे ही मानसी विचार करू लागते की नेमकं असं काय म्हणायचं आहे छायाताई तुम्हाला, तुम्ही रुमाल बोलले आता. त्यावेळेस इकडे छाया आता पुन्हा थोडीशी टेन्शनमध्ये येते. तर गायत्री ह्या छायाला आवाज देत असते. तेवढ्या छाया बोलून जाते की रुमाल. तर आता इकडे ही मानसी बोलते की रुमाल, नेमकं रुमाल काय? त्यावेळेस छाया बोलते की अगं मानसी खूप दिवस झाले, कारण घरातील सी सी टी व्ही पूर्ण बिघडलाय, मला दिसत नाही आहे, परंतु मी तुला सांगेल बरं का सर्व सत्य मानसी नंतर, असं पण इकडे ही छाया या मानसीला बोलते आणि लगेच घाईघाई आतमध्ये जाते. आता थोडीशी मानसी विचार करू लागते की नेमकं ही असं रुमाल का बोलली, काहीतरी प्रॉब्लेम आहेच नक्की, असं पण इकडे मानसी विचार करू लागते.
मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होते त्यावेळेस घरात नेमकं कोण आलं असेल असं पण इकडे मानसी थोडासा विचार करते. इकडे ही गायत्री ही आपल्या रूममध्ये असते. तर गायत्रीला छायाला बोलते की काय गं, सकाळपासून तू मला दिसलीच नाही म्हणून आवाज दिला की नेमकं कुठे आहे छाया कुणास ठाऊक. तेवढ्यात आता इकडे छाया बोलते की अगं मी नाश्ता करत होते दीदी, आज इडली बनवली आहे माझ्यासाठी स्पेशल, तुमच्यासाठी पोह्यांचा नाश्ता असेल बहुतेक. तर आता इकडे गायत्री लगेच बोलते की अगं स्पेशली तुझ्यासाठी वेगळा नाश्ता कुणी बनवलाय? तर छाया बोलते की मानसीने बनवलाय. त्यावेळेस इकडे ही गायत्री थोडीशी टेन्शनमध्ये येते की हिच्यासाठी एवढा स्पेशल नाश्ता का? त्यावेळेस इकडे छाया बोलते की काय नाही, आम्ही गप्पा मारत होतो. तर इकडे ही गायत्री बोलते की कसल्या गप्पा? तर छाया बोलते की काय नाही, मानसी मला विचारत होती की माझ्या रूममध्ये पैसे नेमकं कुणी आणून ठेवले का असं मला ही मानसी विचारत होती. त्यावेळेस आता इकडे गायत्री लगेच या छायाचं तोंड धरते आणि बोलते की माती जर खाल्ली ना तर तुला आयुष्यभर मातीच खायला लावेल मी, लक्षात ठेव मग. असं पण इकडे ही गायत्री या छायाला चांगलंच धमकावते आणि आपल्या मनाशी बोलते की या मानसीवर लक्षच ठेवायला हवं, ही सध्या काही पुरावा मिळतो की नाही याकडेच तिचं लक्ष जास्त आहे असं पण इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे मानसी विचार करू लागते की छायाताईंच्या म्हणण्यानुसार मी हॉस्पिटलमध्ये असताना आमच्या खोलीमध्ये कुणी गेलं नाही, मग रूम बंद होती. मी हॉस्पिटलमधून आल्यानंतर ती रूम उघडली गेली, त्याच्यानंतर रणजित आले होते आणि सर्वात शेवटी ती नर्स आली होती असं पण ही आता सर्व काही सुगावा आपली मानसी लावत असते. नर्सनी ते पैसे ठेवले असतील का? परंतु ती असं कशासाठी करेल हा प्रश्नसुद्धा या मानसीसमोर पडतो. मला तर असं वाटतं की रणजितचा तर हात नसेल ना यामध्ये? नाही नाही, मला एकदा रणजितला कॉल करून विचारायलाच पाहिजे. त्यानंतर पुन्हा मानसीचं मन सांगतं की नाही नाही, नको विचारायला, आता फक्त पक्की खात्री होईपर्यंत कुणालाच काही म्हणायचं नाही असं पण मानसी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुयोग या तेजसला भेटण्यासाठी जेलमध्ये आलेला असतो, पोलीस स्टेशनला आलेला असतो. त्यावेळेस इकडे सुयोग या तेजसला बोलतो की नशीब तू ही केस स्वतः घेतली, अरे तू ही केस जी काही लढणार आहे मला एक म्हणायचं त्यासाठी पुरावे आहेत का तुझ्याकडे? तर तेजस आता सुयोगला बोलतो की माधव देसाई आहे मेन पुरावा, खूप मोठा पुरावा आहे त्या माधव देसाईंकडे. आता ते तर मला सिद्ध करून दाखवावंच लागणार आहे, कारण माधव देसाईंचा बंदोबस्त मी केलेला आहे, कारण लकी चार्मला मी त्याची माहिती काढायला सुद्धा सांगितलेली आहे. तू एक काम कर. तर आता सुयोग बोलतो की कसलं काम? त्यावेळेस इकडे हा तेजस बोलतो की गार्गीला विश्वासात घे. तर सुयोग बोलतो की का गार्गीला का विश्वासात घेऊ, तिचा काय संबंध, कशाला आणू मी यामध्ये? असं सुयोग जेव्हा या तेजसला बोलतो तर तेजस बोलतो की तू एक लफडं कर गार्गीशी पुन्हा. तर सुयोग लगेच बोलतो की अरे तू असं काय बोलतो, माझं खूप प्रेम आहे गार्गीवर, मला नाही जमणार हे सर्व, असं पण सुयोग या तेजसला बोलतो. तर तेजस बोलतो की हो का, नाही जमणार का तुला, ठीक आहे, असं पण आता हा तेजस या सुयोगला सांगतो.
त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की अरे तू होकार द्यायला पाहिजे होता, तू लगेच बोलला की नाही जमणार नाही. त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की तुला लफडं करावं लागेल एका मुलीशी. तर आता इकडे सुयोग बोलतो की मुलगी कोण आहे? तेजस बोलतो की ती नाही का रे हॉस्पिटलमधील रिसेप्शनवर काम करते ती मुलगी, तिच्याशी तू लफडं कर म्हणजे ती सर्व सत्य आपल्याला सांगेल, तू एकदा विचारपूस करण्यासाठी घरी जा, असं पण इकडे आता हा तेजस या सुयोगला बोलतो. त्यानंतर आता इकडे सुयोग या तेजसला बोलतो की अरे तू नेहमी मला असे मार खायची कामं नको देऊ, काय विचारू तिला सांग बरं मला, काय म्हणायचं की मी खोटं बोलायला कुणी सांगितलं, मग मी सांगू का तुझं नाव, असं पण इकडे हा सुयोग हसतच या तेजसला बोलतो. तर तेजस आता सुयोगकडेच बघत राहतो. तेजस बोलतो की झालं का तुझं, एवढा माठा आहेस का तू, अरे कसं विचारू तुला कळत नाही की कसं विचारू, अरे कॉलेजला असताना जसं करायचं तसं कर ना, असं पण इकडे तेजस या सुयोगला बोलतो. सुयोग बोलतो की आता मित्रासाठी तर एवढं करावंच लागणार, असं पण सुयोग या तेजसला बोलतो. त्यानंतर आता इकडे सुयोग खूप खुश होतो आणि बोलतो की ठीक आहे करतोय मी एवढं. त्यावेळेस आता तेजस खूप खुश होतो. आता सुयोग बोलतो की आता कसा बोललास तू, मला एक सांग, ही सद्बुद्धी आता का सुचली रे तेजस, कारण इतक्या वेळ काय करत होतास तू, ज्यावेळेस दोन केस झाल्या कोर्टामध्ये त्यावेळेस एक शब्द बोलायला तयार नव्हता आणि आता स्वतः केस लढायला तयार झालास, हे कुठून सुचलं रे तुला, असं पण सुयोग या तेजसला बोलतो. त्यावर तेजस बोलतो की अरे लोक घरापर्यंत पोहोचले, तुला माहीत आहे का तात्यांची प्रतिष्ठा खूप महत्त्वाची आहे मला, कारण प्रभूंच्या घरी जाऊन खूप तमाशा केला आहे लोकांनी, असं पण इकडे हा आपला तेजस या सुयोगला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आपली मानसी आपल्या हातामध्ये पर्स घेऊन आता इकडे या गायत्रीला बोलते की मला आईला भेटायला जायचं आहे, कारण तेजस जेव्हापासून जेलमध्ये आहे तेव्हापासून मी आईकडे गेलेच नाही आहे, मला एकदा आईला भेटायला जाऊ द्या. तेव्हा ही मानसी या गायत्रीची परमिशन काढून बाहेर पडते. त्यावेळेस आता इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलते की कशाला बाहेर पडली कुणास ठाऊक ही मुलगी, मला वाटतं की तेजसला एवढा कॉन्फिडन्स कुठून आलाय, हिच्याच जीवावर आलाय वाटतं, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर मानसी आता हळूहळू पावलं टाकी तिकडे घराच्या बाहेर आलेली असते आणि इकडे मानसी थोडीशी विचारतच असते, सॉरी मावशी मी खोटं बोलून बाहेर पडते आहे आज, काय करू मी, कारण मला माधव देसाईंपर्यंत पोहोचायचं आहे, त्यांची सर्व माहिती काढायची आहे, मला राष्ट्रहितांनी हे सर्व करायचं सांगितलेलं आहे, ते तर मला करावंच लागणार आहे ना, त्यांनी मला हे कुणालाच कळता कामा नये असं पण सांगितलेलं आहे. परंतु मावशी मी तुम्हाला हे सांगणार होते, परंतु तेवढ्या तिथे गायत्री मॅम आल्या, सॉरी मावशी, असं पण ही मानसी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे विनोद हा नाश्ता करत असतो, गायत्री घरामध्ये असते. गायत्री विनोदला बोलते की हे बघ मानसी बाहेर गेलेली आहे, ती आता कुठे जाते कुठे नाही हे लक्ष तुझ्यावर ठेवायला मी तुला सांगणार आहे, ती आईकडे जाते की दुसरीकडे कुठे जाते एवढं बघ तू फक्त, असं पण इकडे ही गायत्री या विनोदला बोलते. तर विनोद बोलतो की तुम्ही काळजीच करू नका दीदी, मी लक्ष ठेवतो. आता विनोद हा पोहे खात असतो. तेवढ्यात आता गायत्री खूप रागाने विनोदकडे बघते. तर विनोद बोलतो की थोडेसे संपून जातो ना पोहे. त्यानंतर इकडे ही गायत्री बोलते की अरे सिरियस मॅटर आहे, तुला समजतंस का? तर इकडे विनोद लगेच उठतो आणि लगेच बाहेर जाऊ लागतो. तर गायत्री पुन्हा विचार करू लागते की नेमकं काय प्रॉब्लेम असेल. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की त्यावेळेस इकडे ही मानसी आता ह्या माधव देसाई यांच्या घराच्या तिथे येत असते. तेवढ्यात पाठीमागून आता विनोद हा या मानसीच्याच पाठीमागे असतो. तेवढ्यात आता विनोद हळूहळू मानसीच्या पाठीमागे जाऊ लागतो, थोडासा लपत छपत पण असतो. तर इकडे ही मानसी आपली पुढे चाललेली असते, मानसीचं पाठीमागे लक्षच नसतं. विनोद तर मानसीच्याच पाठीमागे असतो. समोर एक मोटरसायकल असते, त्या मोटरसायकल जवळ जाऊन ही मानसी थांबते. तेवढ्यात आरशात लक्ष जातं, तर आरशात पाठीमागे विनोद हा या मानसीला दिसतो. तर मानसी लगेच आपल्या मनाशी बोलते की विनोद भाऊजी माझा पाठलाग करतात, आता मला आईकडेच जावं लागेल, आईची मदतही घेता येईल, आता मी आईच्याच घरी जाते. असं म्हणत आता इकडे मानसी आपला रोड थोडासा चेंज करते आणि इकडे आईच्या घरी जाऊ लागते. आता विनोद या मानसीच्याच पाठीमागे पळत असतो. पुढे आता मानसी इकडे आपल्या आईच्या घराच्या दिशेने आलेली असते आणि विनोद तिच्या पाठीमागेच असतो. तर समोर जी केळीवाली बाई बसलेली असते त्याकडून मानसी थोडीशी केळी पण घेते आणि आपल्या आईला केळी घेऊन जाते. त्यानंतर आता मानसीने जी काही आणखी सफरचंद पण घेतलेले असतात ते सर्व बॅगमध्ये घालते आणि इकडे पुन्हा तेथून पुढे निघू लागते. इकडे हा विनोद खूप मानसीच्या पाठीमागे पळत असतो. विनोद आता या मानसीच्याच पाठीमागे असताना मानसी आपल्या घराच्या अगदी जवळ आलेली असते. मानसी ही लगेच इकडे आपल्या आईच्या घरामध्ये येते आणि हळूच खिडकीमधून डोकावून बघते. इकडे संपदा बोलते की अगं मनू तू, तर इकडे ही मनू आपल्या आईला थोडंसं शांत राहण्यासाठी सांगते. तेवढ्यात आता विनोद आपल्या मनाशी बोलतो की ह्या त्यांच्याच घरी गेल्या आहेत आणि ही गायत्री मॅम पण काय मला इकडे तिकडे पळायला लावते. मानसी तिच्या घरातच घुसली आहे आणि नाश्ता सोडून मला या बाईच्या पाठीमागे पळवायला लावलं त्या गायत्रीने. राहिला पण नसेल आता तो नाश्ता घरामध्ये, आता काय करावं असं म्हणत हा विनोद पुन्हा पाठीमागे तो. तर पुढे आता इकडे ही मानसी खिडकीमधून बघते. त्यानंतर आता मानसी आणि संपदा दोघी मिळून इकडे माधव देसाईंच्या घरी येतात आणि तिथे त्या माधव देसाईंच्या बायकोला बोलतात की आम्ही जनगणनेचे माणसं आहोत, तुम्ही आम्हाला सर्व माहिती सांगा. त्यावेळेस इकडे माधव देसाईची बायको बोलते की बरं ठीक आहे, घ्या, माझ्या मिस्टरांचं नाव माधव देसाई आहे. तर ही आपली मानसी बोलून जाते की त्यांचं नाव आम्हाला माहीत आहे, पुढची माहिती सांगा. तर इकडे माधव देसाईची बायको बोलते की त्यांचं नाव कसं माहीत हो तुम्हाला? त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही मानसी या तेजसला भेटण्यासाठी येते तर तेजसला सांगते की आपल्याला माधव देसाईंची पूर्ण माहिती मिळालेली आहे, परंतु आता पुरावे कसे शोधायचे असं पण मी मानसी या तेजसला बोलते. तर तेजस बोलतो की तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, आता पुरावे कसे शोधायचे ते आपण नक्कीच बघूयात असं पण इकडे त्या मानसीला बोलतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.